सध्या देशभरातील जनता 22 जानेवारी या दिवसाची आतुरतेने वाट पाहत आहेत, कारण या दिवशी Ayodhya त नव्याने बांधलेल्या राम मंदिरात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. Ayodhya त रामाच्या स्वागताची तयारी जोरात सुरू आहे. परंतु तुम्हा सर्वांना असा प्रश्न पडला असेल की रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी 22 जानेवारी याच दिवसाची निवड का करण्यात आली? तुमच्या या प्रश्नाचं उत्तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत देणार आहे. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. चला तर मग जराही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर ज्योतिषशास्त्रानुसार भगवान श्रीरामांचा जन्म त्रेतायुगात अभिजित मुहूर्तावर झाला होता. सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी मृगशीर्ष नक्षत्रात अभिजित मुहूर्ताचा योगायोग आहे. अशा स्थितीत या दिवशी अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 11 मिनिटांपासून सुरू होईल आणि 12 वाजून 54 मिनिटांपर्यंत चालेल. त्यामुळेच रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी या दिवसाची निवड करण्यात आली आहे. याशिवाय या शुभमुहूर्तावर रामलल्लाचा अभिषेक केल्याने प्रभू श्रीराम सदैव मूर्तीच्या आत वास करतील अशीही भाविकांची श्रद्धा आहे. सनातन धर्मात कोणतेही शुभकार्य पंचांगानुसार शुभमुहूर्त पाहूनच केले जातात. त्यामुळे रामलल्लाच्या मूर्तीच्या अभिषेकासाठी पौष महिन्यातील द्वादशी तारीख 22 जानेवारी 2024ची निवड करण्यात आली आहे. या विशेष तिथीला सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, रवी योग असे अनेक शुभयोग तयार होत आहेत. तर या दिवशी प्राणप्रतिष्ठेचा शुभ मुहूर्त 12 वाजून 29 मिनिटांपासून ते 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत असेल. या काळात मृगाशिरा नक्षत्र असेल. Ayodhya हे हिंदूचे पावन आणि पवित्र तीर्थक्षेत्र आहे. Ayodhya हे शरयू नदीच्या काठावर वसलेले एक प्राचीन धार्मिक शहर आहे. हे भारताच्या उत्तर प्रदेश राज्यातील शहर आहे. हे शहर विष्णूचा अवतार रामचंद्रांचे जन्मस्थान मानले जाते. राम जन्मस्थान म्हणून मानल्या गेलेल्या Ayodhya ला हिंदूंसाठी 7 महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांपैकी एक म्हणजे सप्तपुरी मानले जाते. सुरुवातीच्या बौद्ध आणि जैन धर्मग्रंथांमध्ये उल्लेख आहे की गौतम बुद्ध आणि भगवान महावीर या धार्मिक नेत्यांनी शहरात भेट दिली आणि वास्तव्य केले. येथे भव्य राम मंदिर होते. ते मोगल बादशाह बाबरच्या आदेशामुळे उद्ध्वस्त केले गेले आणि त्या मंदिराच्या जागी एक वादग्रस्त मशीद उभारली गेली. जन्मभूमीच्या ठिकाणी राम मंदिर बांधण्यासाठी हिंदू जनतेने सुमारे 500 वर्ष शांतता मार्गाने लढा दिला आणि यशस्वीपणे तो जिंकला. ऑगस्ट 2020 मध्ये येथे राम मंदिराचे बांधकाम सुरू झाले.
झोपडीत राहिलेल्या रामासाठी अतिभव्य अशा राम मंदिराची निर्मिती सुरू करण्यात आली. या राम मंदिरात भगवान रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारी रोजी होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. त्यानिमित्ताने देशभरातील रामभक्त Ayodhya त दाखल होण्याची शक्यता आहे. तर काही जण आत्ताच जाऊन Ayodhya तील भव्य निर्माण ram mandir पाहून येत आहेत. आता रामाच्या भेटीची आस रामभक्तांना लागली आहे. हे अतिभव्य असे ram mandir कसे असेल, या मंदिराची वैशिष्ट्ये काय आहेत ते आता आपण जाणून घेऊयात. ram mandir पारंपरिक नागर शैलीत बनवलं जात आहे. मंदिराची लांबी पूर्व ते पश्चिम 380 फूट, रुंदी 250 फूट आणि उंची 161 फूट आहे. मंदिर 3 मजली असणार आहे. प्रत्येक मजल्याची उंची 20 फूट असेल. मंदिरात एकूण 392 खांब आणि 44 दरवाजे असतील. मुख्य गाभाऱ्यात प्रभू श्रीरामांचं बालरूप मूर्ती असेल, तर पहिल्या मजल्यावर श्रीरामाचा दरबार असेल. मंदिरात 5 मंडप असतील. नृत्य मंडप, रंगमंडप, सभा मंडप, प्रार्थना मंडप आणि कीर्तन मंडप असणार आहेत. खांब आणि भिंतीवर कोरलेल्या देवी देवतांच्या मूर्ती असणार आहेत. सिंहद्वारापासून 32 पायऱ्या चढून पूर्व दिशेकडून मंदिरात प्रवेश होईल. दिव्यांग आणि वृद्धांसाठी मंदिरात रॅम्प आणि लिफ्टची व्यवस्था करण्यात येणार आहे. मंदिराच्या चारही बाजूंना आयताकार तटबंदी असणार आहे. चारही दिशांना याची एकूण लांबी 732 मीटर आणि रुंदी 14 फूट असणार आहे. तटबंदीच्या चारही कोनांना सूर्यदेव, आई भगवती, गणपती, भगवान शिव यांना समर्पित 4 मंदिरे बांधण्यात येणार आहे. उत्तरेला अन्नपूर्णेचे आणि दक्षिणेला हनुमानाचं मंदिर असणार आहे. मंदिराजवळ पौराणिक सीताकूप असणार आहे. मंदिरात प्रस्तावित अन्य मंदिर म्हणजेच महर्षी वाल्मिकी, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, निषादराज, माता शबरी आणि ऋषीपत्नी देवी अहिल्या यांची मंदिरेही असणार आहेत. दक्षिण पश्चिम भागातील नवरत्न कुबेर टिळावरील भगवान शिवाच्या प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार करून तेथे जटायूची मूर्ती बसवण्यात आली आहे. मंदिरात लोखंडाचा वापर केला जाणार नाही. जमिनीवर कॉन्क्रिटीकरणही करण्यात आलेलं नाही. मंदिराच्या खाली 14 मीटर जाडीचा रोलर RCC टाकण्यात आला आहे. त्याला कृत्रिम खडकाचे स्वरूप देण्यात आले आहे. मातीच्या ओलाव्यापासून मंदिराचे रक्षण करण्यासाठी ग्रॅनाइटचा 21 फूट उंच मंडप तयार करण्यात आला आहे. मंदिर संकुलात sewer treatment plant, water treatment plant, अग्निशमनासाठी पाण्याची व्यवस्था आणि स्वतंत्र पॉवर स्टेशन स्वतंत्रपणे बांधण्यात आले आहे, जेणेकरून बाह्य संसाधनावर कमीत कमी अवलंबून राहील.
25,000 क्षमतेचे यात्रेकरू सुविधा केंद्र बांधले जात आहे, जेथे यात्रेकरूंचे सामान आणि वैद्यकीय सुविधा ठेवण्यासाठी लॉकर असतील. मंदिर परिसरात स्नानगृह, स्वच्छतागृह, वॉश बेसिन, उघडे नळ आदी सुविधाही असतील. मंदिर पूर्णपणे भारतीय परंपरेनुसार आणि स्वदेशी तंत्रज्ञानाने बांधले जात आहे. पर्यावरण, जलसंवर्धनावर विशेष लक्ष दिले जात आहे. एकूण 70 एकर क्षेत्रापैकी 70% क्षेत्र कायम हिरवेगार राहील. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याबद्दल आणखी महत्त्वाची माहिती म्हणजे हा सोहळा खास बनवण्यासाठी दक्षिण भारतातील प्रसिद्ध तिरुमला तिरुपती देवस्थान Ayodhya ला 1 लाख लाडू पाठवणार आहेत. तिरुपती देवस्थानचे लाडू खूप खास असतात. भाविकांमध्ये या लाडूची प्रचंड मागणी असते. यामुळेच तिरुपती मंदिराने पाठवलेले लाडू Ayodhya त येणाऱ्या रामभक्तांमध्ये वाटण्यात येणार असल्याचे तिरुपती देवस्थानने म्हटले आहे. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी देशभरातून लाखो भाविक 22 तारखेला Ayodhya त पोहोचण्याची शक्यता आहे. दरम्यान तिरुपतीमध्ये भाविकांमध्ये वाटल्या जाणाऱ्या लाडूंचे वजन 176 ग्राम ते 200 ग्राम असते, पण Ayodhya ला पाठवल्या जाणाऱ्या छोट्या लाडूंचे वजन फक्त 25 ग्राम असेल. हे लाडू फक्त तिरुमला मंदिराच्या खास स्वयंपाकघरात तयार केले जातील. या स्वयंपाकघरात भगवान व्यंकटेश्वर स्वामींसाठी प्रसाद तयार केला जातो. प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठे कार्यक्रमासाठी तिरुपती देवस्थानलाही हातभार लावायचा आहे, म्हणूनच हे खास लाडू पाठवण्यात येणार आहेत. तर असे हे भव्य दिव्य Ram mandir पाहण्यासाठी तुम्हीही उत्सुक आहात का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कशी वाटली तुम्हाला ही माहिती तेही मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.